पेमेंट आमच्या हक्काचे.
नाही कोणाच्या बापाचे.
होश में आओ, होश में आओ.
बीएसएनएल अधिकारी होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
बीएसएनएल अधिकारी होश में आओ. बापाचे.
थकीत पेमेंट आमच्या हक्काचे.
नाही कोणाच्या बापाचे.
बीएसएनएल अधिकारी होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
थकीत पेमेंट मिळालंच पाहिजे.
पेमेंट मिळालाच पाहिजे.
मी Vijay Badane, proprietor, Chetana electronics and electricals, सगळ्यांच्या वतीने निवेदन करतो की आम्ही भारत सरकारचा पर्याय म्हणजेच मोदी साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट ग्रामपंचायत ऑप्टिकल फायबर नेटवर्कने जोडण्याचा हा आम्ही सर्वांनी पूर्ण केलेला आहे. पण 1.5-2 वर्षापासून बिलं टाकल्यानंतरही आजपर्यंत पेमेंट मिळालेलं नाही. त्या बिलांचा आम्ही GST भरलेला आहे. तो GSTचं पेमेंट पण आम्हाला यांनी केलेलं नाही. किंबहुना त्यांनी ते GSTचं क्रेडिट BSNLने घेऊन टाकलेलं आहे, पण आम्हाला असंच वाऱ्यावर सोडलेलं आहे. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याकडे चौकशी करतो तर ते उडवाउडीची उत्तरं देतात, सांगतात तुम्हाला ज्या पद्धतीने पेमेंट काढता येईल त्या पद्धतीने काढून घ्या. आमच्या हातात आता सध्या काही राहिलेलं नाही. आमची भारत सरकारला, महाराष्ट्र दूरसंचारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की दसऱ्यापूर्वी आमचं जे थकीत पेमेंट आहे ते करण्यात यावं आणि आमच्या कुटुंबाची उपासमार थांबवावी.